आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र आलेल्या सातारकर मित्रांचा सामाजिक उपक्रम. सोशल मीडियाच्या माध्यमातून सातारकर जिवलग प्रेमी गेल्या 7 वर्षांपासून एकत्र येऊन सामाजिक क्षेत्रात मदतीचं योगदान देतात. या समूहाचे सदस्य कामानिमित्त मुंबई, पुणे, सातारा इतरत्र ठिकाणी कार्यरत असून वर्षातून एकदा सर्व एकत्र येऊन आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून सामाजिक बांधिलकी जपतात. यावर्षी श्री महंत अंबानंदगिरी चॅरिटेबल ट्रस्ट संचलित महायोगी गगनगिरी विद्यार्थी वसतिगृह, कापसेवाडी या ठिकाणी शालेय उपयोगी साहित्य मदत करण्यात आली. तसेच वाई तालुक्यातील यशोधन अनाथ आश्रम, वेळे, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंची मदत करण्यात आली. या कार्यक्रमास भुईंज पोलीस स्टेशनचे PSI Shri Patil साहेब, यशोधन ट्रस्टचे सर्वेसर्वा श्री रवी बोडके तसेच सातारकर जिवलग प्रेमी सर्व सदस्यांची कार्यक्रमास उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक या ग्रुपचे सदस्य तसेच देगाव गावचे विद्यमान सरपंच सूरज पिसाळ यांनी केलं. भुईंज पोलीस स्टेशनचे PSI माननीय पाटील साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर यशोधन अनाथ आश्रमचे सर्वेसर्वा श्री रवी बोडके साहेब यांनी अनाथ लोकांबद्दलची आत्मीयता आणि आपलं मनोगत व्यक्त केलंय. तसेच आश्रमाबद्दल माहिती दिली. सातारकर जिवलग प्रेमी समूहातर्फे वेळोवेळी यशोधन अनाथ आश्रमाला मदत करण्याचं आश्वासन दिलं व समूहातर्फे श्री दीपक चव्हाण यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.